शांत झोपेसाठी महत्त्वाच्या टिप्स. नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी पाटील, kalyannihomeopathyholistics आणि आज मी तुम्हाला शांत झोपेसाठी काही टिप्स देणार आहे. पहिली महत्त्वाची म्हणजे तुमच्या झोपण्याची आणि उठायची वेळ ही फिक्स असायला पाहिजे. अगदी विकेंडला सुद्धा, सुट्टीच्या दिवशी सुद्धा ह्या जेव्हा वेळा फिक्स असतात ना, तेव्हा तुमचं बॉडी क्लॉक आहे ते त्याप्रमाणे ऍडजस्ट होऊन जातं आणि मग तुम्हाला झोपेच्या काही तक्रारी उरत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेवणाच्या आधी काय आणि किती प्रमाणात खाता पिता ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे खूप जास्त पोटाला तडस लागेपर्यंत खाणं किंवा उपाशी राहणं या दोन्ही गोष्टीमुळे तुमची झोप अफेक्ट होते. जर तुम्ही जास्त खाल्लं तर त्यामुळे अनइझी वाटते आणि झोप येत नाही, आणि जर तुम्ही उपाशी असाल तर मग उपाशी पोटी तुम्हाला झोप लागत नाही. त्याच्यामुळे जेवणाच्या तीन तास आधी तुम्ही हलकं जेवण घ्यायला पाहिजे. पुढचं महत्त्वाचं म्हणजे शा-, रूम, तुमच्या रूममध्ये शांतता असायला हवी, काळोख असायला हवा आणि तुम्हाला जरूर असेल तर तुम्ही एसी लावू शकता. त्याचबरोबर थोड्या रिलॅक्सिंग ऍक्टिव्हिटी म्हणजे शॉवर घेणं, त्याच्यानंतर लाईट म्युझिक ऐकणं किंवा मेडिटेशन करणं याच्यामुळे सुद्धा तुमची झोप खूप चांगली तुम्हाला येऊ शकते. पुढचं आहे की दुपारी झोपणं टाळा. शक्यतो तुम्ही दुपारी झोपणं टाळा आणि जर तुम्हाला दुपारी झोप ही आवश्यक असेल तर तुम्ही ती एक तासापेक्षा जास्त वेळ दुपारी झोपू नका. त्याचबरोबर लेट आफ्टरनूनमध्ये म्हणजे दुपारनंतर तुम्ही शक्यतो झोपू नका, त्याच्यामुळे तुम्हाला रात्रीची झोप ही चांगली येऊ शकेल. त्याच्या पुढचं म्हणजे दिवसभर तुम्ही कामामध्ये बिझी, बिझी राहा, ज्यामध्ये काही फिजिकल ऍक्टिव्हिटीज असायला हव्यात, कारण फिजिकल ऍक्टिव्हिटी केल्यामुळे शरीर ऍक्टिव्ह राहतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला थकवाही येतो आणि झोप चांगली लागते. पण तरी पण झोपेच्या जवळ त्यावेळेला तुम्ही जास्तीत जास्त ऍक्टिव्ह असणाऱ्या गोष्टी जसे व्यायाम करणं वगैरे अशा गोष्टी किंवा खेळणं या गोष्टी टाळा. त्याच्यानंतर तुमची स्ट्रेस मॅनेजमेंट करा. म्हणजे जे जर वि-, मनामध्ये खूप जास्त विचार येत असतील किंवा दुसऱ्या दिवशीचे काही, अ, गोष्टींचं तुम्हाला टेन्शन येत असेल तर त्या गोष्टी तुम्ही लिहून काढा, पुढचा डे प्लॅन करा, त्यामुळे तुमचे विचार कमी होतील आणि तुम्हाला झोप चांगली लागेल. तर या होत्या शांत झोपेसाठीच्या टिप्स. झोप किती महत्त्वाची आहे यासाठी एक मी वेगळा स्वतंत्र व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो, तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन.